जय भीम.
तर काय सांगाल तुम्ही अ, आज कशासाठी इकडे आलेला आहात?
अ, मी अ, विजय रणस्तंभ सेवा समितीची अ, संस्थापक आणि अध्यक्ष आहे. विजय रणस्तंभ महिला बहुउद्देशीय सेवा समितीचं ऑफिस आपलं इथं रणस्तंभाच्या अगदी जवळ आम्ही भाडेतत्वावरती घेतलेलं आहे. कारण आपल्याला जे अनुयायी येत असतात त्यांना कुठली अडचण बाधा येऊ नये म्हणून आपण हे ऑफिस इतक्या जवळ घेतलेलं आहे. इथून आपण लक्ष देत असतो, रोजच्या रोज येऊन पाहणी करत असतो आणि कोणाला काही जर प्रॉब्लेम झाले तर ते सांगतात आपल्याला, आपण सोडवतो.
आणि मग महिलांची ही सोय कशी असेल, त्या महिला, लहान मुलं त्यांचंही तुम्ही व्यवस्था बघता?
आम्ही कलेक्टर साहेबांना, प्रांत साहेबांना, पोल पोलीस चौकी आमची लोणी केलं, इथे आमच्या लेटर हेडवरती अर्ज दिलेले आहेत की ज्या गरोदर महिला आहेत किंवा स्तनपान करणाऱ्या महिला आहेत किंवा वयोवृद्ध आहेत तर यांच्यासाठी तुम्ही वेगळी व्यवस्था करायला हवी आहे. आणि ती व्यवस्था अशी असायला पाहिजे की जे एक किलोमीटरच्या अंतरावरती तुम्ही गाड्या थांबवणार आहात, परंतु अशा लोकांना पाहून तुमचे जे प्रशासन आणि पोलीस वगैरे ठेवलेले आहेत तर त्यांनी त्या महिलांना किंवा वयोवृद्ध लोकांना येण्यासाठी वेगळी सोय करा, जे इथं सोडतील आणि इथून पुन्हा तिथं नेऊन सोडतील, अशा पद्धतीचे. आणि महिलांना हिरकणीचं जे आपलं असतं छोट्या बाळांना हिरकणी कश, तर ते पण जास्तीत जास्त उपलब्ध करून द्यावे असं आमचं म्हणणं आहे.
हं, हं.
आम्ही लेटर तसे दिलेले आहे. इथे जे स्टॉल पडतात तर गेल्या वर्षी अडीचशे दिले होते, यावर्षी चार पाचशे असावेत. कारण जर करता जे ग्रंथवेडे असतात, वाचणारे असतात, ज्यांना बाबासाहेब कळायला हवा, अशी लोक जे आहेत ते अशाच जागी पुस्तकं त्यांना मिळू शकतात आणि त्याचा ते फायदा करून घेतात. एकतर सहा डिसेंबर मुंबईला दादरला, काल आम्ही देहू रोडला गेलो होतो, तर देहू रोडला किंवा मग इथे किंवा मग नागपूरला दीक्षाभूमीवरती अशा प्रकारे जी पुस्तकं मिळतात, जे आपल्याला नॉलेज वाटतं की बाबासाहेबांनी काय केलं, संविधान म्हणजे काय, असं ही सगळी साहित्य असणारे स्टॉल जे आहेत तो रणस्तंभाच्या अगदी जवळ असावेत आणि आम्हाला वाढवून द्यावेत अशी आम्ही मागणी केलेली आहे.
बस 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 बस, एवढं नाही.
अ, तयारी तर खूप जोरात चालली आहे. ताईंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही रोज इथे येतोय, सर्व पाहणी करत असतो.
या इकडे, इकडे या, समोरून घ्या.
अ, येणार जाणाऱ्यासाठी जास्तीत जास्त महिलांची व्यवस्था व्यवस्थित असली पाहिजे. पाठीमागे एक मंडप असणार आहे, जिथे ते जर लांबचे आलेले असतील त्यांना राहण्यासाठी तिथे सोय केलेली आहे.
हं, हं.
भारतीय बौद्ध सभेच्या लोकांनी एकतीस तारखेपासूनच अ, राहण्याची आणि खाण्याची सोय केली आहे सर्वांची.
एकतीस तारखेपासून
तर अ, जसं काय शौचालय वगैरे लावून घेतलेले आहेत.
शौचालय वगैरे लावून घेतो.
असं काही प्रॉब्लेम येईल असं काही नाही, पण आम्ही आपलं भाग असतोच तिथे आणि काही कोणाला अडचण असली तर नक्कीच आम्ही असणार तिथे सगळ्याजणी.
तर आपण पाहू शकता की अ, इथे तयारी चालू आहे.
माने.
महिला आणि अ, मुख्यत्वे महिला, लहान मुलं आणि वयोवृद्ध यांच्यासाठी प्रयत्नशील आहे ती अ, संस्थेची लोक आणि तसे अर्जही दिलेले आहेत. नक्कीच आपण अ, अशी अपेक्षा करूया की सगळ्यांची सोय ही व्यवस्थित होईल. अ,